लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा. तर चला मैत्रिणींनो, घेऊया माहिती जाणून. महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाच्या योजनेपैकी एक असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी आर्थिक सहाय्याचा महत्त्वाचा स स्रोत बनली आहे. या योजनेअंतर्गत जुलै दोन हजार पंचवीसमध्ये बारावा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, जो योजनेच्या पूर्ण एक वर्षाचा उत्साह साजरा करतो. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेली ही योजना महाराष्ट्रातील लाखो महिलांच्या आर्थिक शक्तीकरणासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. तर आता आत्तापर्यंत यशस्वीरित्या अकरा हप्ते वितरित केले गेले आहेत आणि आता बारावा हप्ता म्हणजे या योजनेचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्याचा क्षण आला आहे. प्रत्येक हप्ता पंधराशे रुपये वितरित केला जातात. ते पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केले जातात. ही पद्धत पारदर्शकता आणि भ्रष्टाचार निर्मूलनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने अधिकाऱ्यांनी या हप्त्याच्या वितरणाबाबत माहिती दिली आहे, ज्या ज्यांच्या मते आधार कार्डशी जोडलेले सर्व पात्र बँक खाते आधारच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा केला जात आहे. हे सुनिश्चित करण्यासाठी की कोणत्याही पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळण्यात अडथळा येऊ नये, सरकारने व्यापक पातळीवर तयारी केली आहे. पात्रता आणि आवश्यक अटी. या योजनेचा लाभ मिळविण्यासाठी काही विशिष्ट पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. तर आता मैत्रिणींनो, आपल्याला हा हप्ता जरूर भेटणार आहे आणि आजच आपल्या बँक खात्यामध्ये जमाही होणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.